आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पूर्णा येथील तहसील कार्यालयामध्ये राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करण्यात आला. पूर्णा तालुक्यातील तहसील कार्यालयात तहसील सभागृहामध्ये राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष जनार्दन आवरगंड आणि अखिल भारतीय ग्राहक पंचायत कार्य तक्रारीवरचे निराकरण आणि अखिल भारतीय ग्राहक पंचायत याचे उगमस्थान व ग्राहकांचे होणारे नुकसान, फसवणूक यावर डोळसपणे खरेदी करावी व कुठल्याही फसव्या जाहिरातांना बळी पडू नये. ग्राहकांनी अतिशय जागरूकपणे खरेदी करावी. कुठल्याही भूलथापांना बळी पडू नये. पासवर्ड कुठलाही शेअर करू नये. आपले आर्थिक व्यवहार काळजीपूर्वक करावे, अशी माहिती देण्यात आली. तहसील कार्यालयात आज तहसीलदार माधव बोतीकर, नायब तहसीलदार प्रशांत थारकर, नायब तहसीलदार मस्के यांच्या मार्गदर्शनाने दिनांक 24 डिसेंबर रोजी राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त ग्राहक दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष जनार्दन आवरगंड तर प्रमुख पाहुणे म्हणून सय्यद सलीम सुहागनकर, राधाताई दुधाटे, सुनीताताई सोनावणे, संजय पांचाळ, विष्णू चापके, अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. प्रमुख मार्गदर्शक वितरण महामंडळाचे MP खरे, आरोग्य विभागाचे medical officer doctor Ranveer, doctor Mohan Kadam, Abdul Farooqui, औषधी निर्माता वैधमापनशास्त्र संभाजी बिलवे, तालुका स्वस्त भाव दुकानदार संघटनेचे माजी सभापती अशोक बोकारे, पुरवठा विभागाचे निरीक्षक अधिकारी सतीश नाईक, पुरवठा निरीक्षक प्रदीप मोरे, तालुका गोदाम व्यवस्थापक तेजस कर्डक, गोपाल गोदामपाल अंगद भारशंकर सातपुते यासह दुकानदार, मेडिकलवाले इत्यादींसह अखिल भारतीय ग्राहक पंचायत समिती सदस्य उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आज दिनांक 26 डिसेंबर तहसील कार्यालय येथे राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम घेत असताना आपल्या येथे तहसील कार्यालयाचे सन्माननीय पुरवठा अधिकारी, नायब तहसीलदार आणि त्याचप्रमाणे MSBचे अधिकारी आणि आरोग्य विभागाचे अधिकारी उपस्थित होते आणि यामध्ये आणि तसेच वजन मापे हे अधिकारी उपस्थित होते. त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे महिलांना, पुरुषांना मोलाचे मार्गदर्शन केले आणि तसेच या ग्राहक मंचाच्या दिनी येथे सर्व क्षेत्रातील अधिकारी वर्ग उपस्थित राहायचे होते, पण बरेच पंचायत समिती आणि कृषी विभाग, बरे गट शिक्षण केंद्र हे गैरहजर होते. तर आम्हाला एवढंच म्हणणं आहे की प्रत्येक वेळेस जे काही मीटिंग असेल ग्राहक मंचाची वगैरे, तर प्रत्येक विभागाच्या अधिकाऱ्याने येऊन आपलं जे काही आपल्या योजना आहेत, जे काही आपल्याकडं माहिती आहे, तर ती सर्वत्र देण्याचं कार्य करायला पाहिजे. पण आज फक्त तीन चारच विभागाचे अधिकारी वर्ग इथे उपस्थित होते आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा ग्राहक मंच कार्यक्रम इथे संपन्न झाला आहे. धन्यवाद.
दिनांक 26 तारखेच्या औचित्य साधून राष्ट्रीय ग्राहक दिन 24 तारखेला असताना माननीय जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब यांच्या जिल्हा कार्यालयामध्ये 24 तारखेला राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करण्यात आला. पण आज 26 तारखेला पूर्णा तहसील कार्यालयामध्ये पुरवठा विभागामार्फत माननीय नायब तहसीलदार नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अखिल भारतीय ग्राहक पंचायत पूर्णा संघटनेच्या वतीने साजरा करण्यात आला. यामध्ये सर्वच विभागाला पत्र पाठवलेले होते, निवेदन दिलेले होते की ग्राहक दिन पंधरवाडा साजरा करायचा होता. यामध्ये आजच्या 26 तारखेच्या तहसील कार्यालयामध्ये सर्व तहसीलदार साहेब यांच्या मार्फत सर्वांना निवेदन देण्यात आले होते. यामध्ये कृषी विभाग, गट शिक्षण अधिकारी, आरोग्य विभाग, MSCB, तसेच महानगरपालिका सर्वांना दिले. पण यामध्ये प्रामुख्याने मी प्रथमतः त्यांचं अभिनंदन करतो. MSCBचे खरगे साहेब असो, वजन मापे बिलपे साहेब असो, आरोग्य विभागाचे अधिकारी, या तीनच विभाग, तीन आणि महसूल विभाग, या तीन चारच विभागाने येथे प्रतिसाद दिला आणि कृषी विभाग, महानगरपालिका आणि इतर इतर यांनी ह्या कार्यक्रमाला नामुष्की केली आणि कार्यक्रमाला हजर राहिले नाही. आमचा उद्देश एकच आहे की ग्राहक दिन साजरा करण्याचा आणि ग्राहकाच्या समस्या सोडण्यासाठी प्रत्येक विभागाने येऊन आपापली माहिती देणे, आपल्या ग्राहकाची जी होणारी लूट आहे ती वाचली पाहिजे, हा आमचा उद्देश आहे. पण प्रत्येक विभागाने न येता 3 ते 4च विभागाने आले आणि इतर आले नाहीत. त्या विभागाने का मुळे आले नाहीत असं उत्तर देणं आम्हाला गरजेचं आहे. एवढं बोलून माहिती.